पुण्यातील स्वारगेट एसटी स्थानकावर उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे 5:30च्या सुमारास बलात्कार झाला. बलात्कारानंतर हा आरोपी जवळपास 3 दिवस पोलिसांना चकवा देत होता. अखेर CCTV footage, श्वान पथक, ड्रोनच्या आणि गावकऱ्यांच्या साहाय्यानं पोलिसांनी आरोपीला गुनाट गावातून मध्यरात्री अटक केली. पोलिसांनी गाडीतच आरोपी दत्ता गाडेची चौकशी करण्यास सुरुवात केली. यावेळी त्यानं अनेक गोष्टींचा खुलासा केलाय. स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी dattatray gade हा रोज रात्री एसटी स्टँडवर जाऊन सावध शोधायचा अशी माहिती समोर आली आहे. दिवसभर गावामध्ये थांबून तो रात्री पुण्यात शिवाजीनगर, शिरूर, स्वारगेट एसटी स्टँडवर महिला सावज हेरायचा अशी कबुली गाडेनं दिली आहे. यापूर्वीही स्वारगेट पोलिसांनी जानेवारी महिन्यात मोबाईल चोरीच्या संशयातून त्याला स्वारगेट स्टँडवरून चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. दत्ता गाडेनं याआधी देखील काही महिलांसोबत अशाच पद्धतीनं अत्याचार केला असल्याचीही शक्यता वर्तवली जाते. आरोपीबाबत अनेक वावड्या उठवलेल्या आहेत. दत्ता गाडे समलैंगिक असून त्याद्वारे तो पैसे कमवायचा. यापूर्वी आरोपी दत्तात्रय यानं पोलिसांना तृतीयपंथी असल्याचं सांगितल्याची माहिती समोर आली आहे. बायको मुलं असलेल्या दत्ता गाडे याला बचाव कसा करायचा याबाबत चांगलीच माहिती असून तो शातीर असल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपी दत्ता गाडेचे वकील सुमित पोटे आणि अजिंक्य महाडिक यांनी माध्यमांशी संवाद साधताना खळबळजनक दावा केलाय. बलात्कार झालाच नाही, जे झालं ते दोघांच्या सहमतीने झालं. दत्ता गाडे आणि ती मुलगी एकमेकांना 1 महिन्यांपासून ओळखतात. त्यांचे कॉल रेकॉर्ड्स काढले तर समजेल. बसमधून दोघं एकत्रच उतरले. बसमधून उतरून दोघं कुठं गेले याची माहिती घेण्यात यावी असं आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांनी सांगितलंय. तसंच दोघांमध्ये पैशाचा वाद झाला. दत्ता गाडे पळून गेला नाही तर त्याच्या गावी आला. गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आल्यानं तो दडून बसला अशी माहितीही दत्ता गाडेच्या वकिलांनी दिली.